बाळकृष्ण दादा आपल्याला प्रबोधन करतील. या इकडे.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री राजविद्या प्रतिष्ठान द्वारा आयोजित स्थान दर्शन प्रसाद वंदन आणि समाज प्रबोधन पदयात्रा डोंगरगण या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहोत. सेंडीवरून निघालो, पिंपळगाव माळवी स्नान केलं, डोंगरगण स्नान करून आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपणा सर्वांच्या स्वागतासाठी महानुभाव अशोक वांबोरी, आदरणीय श्रद्धेय परमगुरुवर्य श्री मामाजी यांच्या आशीर्वचनाने ही पदयात्रा कालक्रमणा करीत आहे आणि हे सर्व साधकवृंद पदयात्रेच्या स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय श्री विजयराज दादाजी, आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय श्री धर्मराज दादाजी, इतर सर्व साधकवृंद, आश्रमस्थ विद्यार्थी, या पदयात्रेचे ज्येष्ठ संयोजक ज्येष्ठ गुरुबंधू आदरणीय श्रद्धेय तपेशराज दादाजी, आदरणीय श्रद्धेय चिकाळा निवासी बाबाजी, आदरणीय श्रद्धेय मुकुट निवासी दादाजी आणि या पदयात्रेचे संस्थापक संचालक आदरणीय श्रद्धेय मोगल निवासी बाबाजी, काही अपरिहार्य कारणास्तव ते पाठीमागे आहेत. निश्चित लवकरच ते आपल्यासोबत येतील आणि आपण सर्व मोक्ष मार्गाची वाटचाल सुकर करण्यासाठी या पदयात्रेमध्ये समाविष्ट झालेले पदयात्रिक रूप बंधू भगिनींनो, खरं तर आदरणीय श्री धर्मराज दादांनी मला धर्मसंकटात टाकलं. आजचा जो आपला विषय आहे लीळाचरित्रातील निष्काम कर्मयोग. निष्काम कर्मयोग जो आहे तो त्यांनी कृतीतून या ठिकाणी दाखवून दिला. त्यांनी लोणच्याचं उदाहरण दिलं. दररोज तर तेच लोणचं असेल, लीळा संदर्भाने डोंगरगणची लीळा असेल, पिंपळगाव माळवीची लीळा असेल, पण दादा लोणचे दोन प्रकारचे, एक आंब्याचं लोणचं आहे, एक लिंबाचं लोणचं आहे. दोन्हीची चव वेगवेगळी आहे आणि तुमच्या भारदस्त आवाजाने ही संपूर्ण पदयात्रा मोहून गेलेली होती. त्यामुळे आम्हाला आपल्या निरूपणाची आवश्यकता होती.
मुदल इंद्रिय धरले अवघे धरले होती असं जरी सांगितलं असलं तरी जी जिव्हा आहे ती जिव्हा रसग्रहण करते. तुम्ही सर्वजण पदयात्रेचे जे संचालक आहेत त्यांच्या माध्यमातून रसग्रहण करतच आहात. आज काहीतरी नवीन त्यांना प्राप्त होईल अशी आम्हाला अपेक्षा होती, पण ठीक आहे, काही हरकत नाही. धर्मराज दादांनी आपणा सर्वांसमोर धर्माचंच कृतीतून या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे. निष्काम कर्मयोग कसा असावा, ज्यामध्ये इच्छा वासना न राहता केवळ परमेश्वर हेतूने क्रिया करणे. आदरणीय श्री दादांनी यापूर्वी सांगितलं की अहेतुक आपण ज्यावेळी एखादी क्रिया करतो परमार्गामध्ये स्थानाच्या ठिकाणी, मग विडावर समर्पण असेल किंवा परमार्गामध्ये अन्नदानाची क्रिया करत असो, त्यावेळी ती क्रिया करत असताना अधिकरण ज्ञानी तुमच्याकडून संकल्प सोडून घेतात की निर्हेतुक बुद्धीने जे काही तुम्ही अर्पण करता ते सर्व निर्हेतुक बुद्धीने अर्पण करणे आहे. सहेतुक क्रियेचं फळ माया देणार आहे आणि निर्हेतुक क्रियेचं फळ परमेश्वर देणार आहे, हे आपणा सर्वांना ज्ञातच आहे, सांगितलं जातं. त्यामुळे निष्काम कर्मयोग आचरणं अतिशय महत्त्वपूर्ण आहे. खडकुलीला आमच्या गोसाव्यांची आणि आचार्य श्री नागदेवांची भेट झालेली होती. आचार्यांना सगळे सोबत आचार्यांचा परिवार आहे, दादूस आहेत, आबाईसा माता आहे, महादाईसा उमाईसा सगळे सोबत आहेत. दादूसांनी निघण्याची तयारी केलेली आहे. गोसाव्यांना सुपारी देऊन त्या ठिकाणी दादूसांनी दंडवत घातलेले आहे. दादूसासोबत आबाईसा महादाईसा आचार्य श्री नागदेव सुद्धा निघालेले आहेत. नागदेवाचार्यांची इच्छा नाहीये, मनातून जाण्याची इच्छा नाहीये, परंतु सर्व परिवार सोबत चाललेला आहे आणि मग त्यांच्यासोबत ते निघालेले आहेत. थोडे पुढे गेले आणि मग आबाईसा मातेला आचार्य श्री नागदेव म्हणतात की मी अवकाशात आहे, मी जरा बाहेर जाऊन येतो, तुम्ही मात्र पार रोखू नका, तुम्ही माझी काही वाट पाहू नका, तुम्ही पुढे चला. पुन्हा गोसाव्यांच्या सन्निधानामध्ये आले आणि मग गोसाव्यांना म्हणतात की जीजी, मी काही दिवस इथे त्या ठिकाणी राहू म्हणतो. स्वामी म्हटले असं नाही चालणार, तुम्ही याल राहाल असं नाही होणार, ज्यावेळी आम्ही सांगू त्यावेळी राहावं लागेल, आम्ही सांगू त्यावेळी तुम्हाला जावं लागेल, बघा विचार करा. आणि मग आचार्य श्री नागदेव विचार करू लागले.
घराचा विचार करू लागले, दादोसांचा विचार करू लागले. आणि त्याच वेळी आमचे गोसावी चिपोळी वाजवून म्हणतात, चांग विचारा नीटे विचारा, सांगा तू दुरी पाहतो असे. चांगला विचार करा, तुमचा जो सांगात आहे तो दुरी पाहतो असे. पुन्हा आचार्य श्री नागदेव विचार करू लागले, दादोसांकडे विचार करू लागले, घराकडे विचार करू लागले. पुन्हा आमचे गोसावी चिपोळी वाती, चांग विचारा नीटे विचारा, सांगा तू दुरी पाहतो असे. आणि मग आचार्यांनी दृढ निश्चय केला. आणि मग आचार्य श्री नागदेव म्हणतात की जीजी मी थांबतो. त्यावेळी आमच्या गोसावींनी बाई द्या भाकीचे पोफळ त्या ठिकाणी आचार्यांना सुपारी देवविली आणि खऱ्या अर्थाने त्यांच्याकडून जी सहेतुक क्रिया होती ती निर्हेतुक क्रिया त्या ठिकाणी करून घेतली. असे अनेक संदर्भ आपल्याला लीलाचरित्रामध्ये दिसतील. स्वामींच्या सन्निधानामध्ये अनेक भक्तजन आहेत आणि मग भक्तांच्या करवी एखादी क्रिया करत असताना सुद्धा स्वामींचा हेत वेगळा आहे, हेतू वेगळा आहे. आणि मग ती क्रिया करत असताना ती क्रिया निर्हेतुक होऊन त्या भक्ताला त्याचं गोमट कसं प्राप्त होईल याचाच गोसावींनी विचार केलेला आहे. एकदा साप निघाला, बैल कसा डरकाळी फोडतो तसा तो मोठमोठ्याने ओरडू लागलेला आहे. सर्वांना वाटलं की बैलच ओरडतो आहे. आणि मग गोसावी नाथोबांना म्हणतात, बघा काय आहे. त्यांनी जाऊन पाहिलं तर अजस्त्र असा मोठा महा सर्प त्या ठिकाणी होता. त्यांना आश्चर्य वाटलं. ते म्हटले की जीजी असा मी सर्प पाहिलाच नाही, वसो डरकाळी फोडतो त्याप्रमाणे हा डरकाळी फोडतो आहे. स्वामी म्हणतात, जा धरा त्यांना. नाथोबा लगेच त्याला धरायला गेले. कोणताही पाठीमागचा पुढचा विचार केला नाही किंवा धरल्यानंतर मला जे तो दंश करेल किंवा खाऊन टाकेल असा कोणताही विचार न करता नाथोबांनी लगेच धरण्याची तयारी केली. स्वामी म्हणतात, ठीक, बस झालं, तुमचा तो जन्म लेखी लागला. या क्रियेने या सर्व ज्या क्रिया गोसाव्याने करून घेतल्या, अनेक भक्तांच्या माध्यमातून स्वामींनी निर्हेतुक क्रिया करवून त्यांना गोमट कसं प्राप्त होईल याचाच या ठिकाणी स्वामींनी विचार केला. स्वामींनी जीवोद्धरणाचं व्यसन स्वीकारलेलं आहे. दोष अनुभविता न संगेते व्यसन अशी भाष्यकारांनी व्यसनाची व्याख्या केलेली आहे. अनेकांना अनेक प्रकारची व्यसनं असतात, ती सुटता सुटत नाही. जीवाच्या ठाई 65,500 दोष आहेत. गोसाव्यांना माहित आहे, देवाला माहित आहे जीवाच्या ठाई किती दोष आहेत, तरी सुद्धा देव आपलं व्यसन सोडत नाही. जीवोद्धरणाचं जे व्यसन आहे ते गोसावी सोडत नाही. स्वामींनी भक्तांकरवी निर्हेतुक क्रिया करून भक्तांना तो लाभ प्राप्त करून दिलेला आहे. आपण ही परमार्गामध्ये या पदयात्रेमध्ये वाटचाल करीत असताना मग परमार्गाचा योग येतो, स्थानाचा योग येतो, त्या ठिकाणी सुद्धा क्रिया करत असताना केवळ निर्हेतुक बुद्धीने आपली क्रिया समर्पण झाली पाहिजे. मग तुम्ही पत्र, पुष्प, फळ, द्रव्य काही व्हा, तुम्ही काय वाहता आहात याला महत्व नाहीये, तुम्ही कोणत्या भावनेने अर्पण करत आहात त्याला महत्व आहे. खूप काही द्रव्य परमेश्वराला अर्पण करावं असं निश्चितच नाहीये. एखादं पुष्प जरी समर्पण केलं आणि त्या ठिकाणी तो भाव जर असला, आपण सकाळी लीलास्मरण केलं की नाही, भावना स्मरण केलं की त्या वेळी, त्या अवसराच्या वेळी प्रत्यक्षात आपण त्या ठिकाणी उपस्थित आहोत अशी आपण ती भावना करतो आहोत की गोसाव्यांचा तो अवसर चालू आहे आणि ती आपण भावना व्यक्त करतो आहोत. त्याचप्रमाणे परमार्गाच्या ठिकाणी, स्थानाच्या ठिकाणी क्रिया करत असताना कोणतीही गोष्ट न मागता, आता आपण संसारामध्ये, प्रपंचामध्ये अनेक गोष्टींची अडचण आपल्याला येते. मग देवाला विडा वाहताना तो 20-10 रुपयाचा विडा व्हायचा आणि काहीतरी देवाला मागून घ्यायचं, असं करायचं नाही. त्या ठिकाणी ती क्रिया करताना निर्हेतुक बुद्धीने आपण करतो आहोत. आहे ते कोणाचं आहे, कोणाचं आहे हे सगळं आपण ती लीळा पाहिली ना, भिंगारी अद्वितीय अवस्था. आणि साधायसाना काय म्हणतात गोसावी, साधे हो कवना ते काही असे, हे सकळही देवाचे मा देव देते आपले आहे. ते कुणाचं आहे? देवाचं आहे. आपण केवळ निमित्त आहोत. म्हणून प्रत्येक क्रिया निर्हेतुक बुद्धीने समर्पण झाली पाहिजे. या पदयात्रेच्या माध्यमातून आपण यापुढील किंवा यापूर्वी सुद्धा ज्या क्रिया केल्या असतील त्या सर्व निर्हेतुक बुद्धीने परमेश्वर श्रीचरणी समर्पित करण्याचा प्रयत्न केला आहे. इथून पुढे सुद्धा ज्या ज्या क्रिया आपण करू त्या सर्व क्रिया निर्हेतुक बुद्धीने आपण समर्पण करणार आहोत असा या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो, शुभचिंतन व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांनी या ठिकाणी विराम देतो. धन्यवाद.
थोडक्यात त्यांनी आपले विचार निष्काम कर्मयोगाबद्दल उक्त केलेले आहेत. पुष्कळशी चरित्र आपल्याला शोधली तर भरपूर सापडेल चरित्रामध्ये. स्वामींना प्रत्येक जीवाला घडवण्याचा उद्देश आहे, घडवून मढवून योग्य करण्याचा उद्देश आहे. प्रत्येक जीवाला उद्धरण्याचं व्यसन आहे आणि उद्धरण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे निष्काम कर्मयोग आहे, दुसरा कुठलाच पर्याय नाही. अहेतुक भूत भजन ज्ञानाप्रती साधन. अहेतुक घडल्याशिवाय तुम्हाला ज्ञान प्राप्तीचं साधनच सापडणार नाही. म्हणून अहेतुक गोष्टीला फार मोठं महत्व दिलेलं आहे. अशा प्रकारचा विचार या आजच्या आपल्या सत्रातून घेऊया. निष्काम कर्मयोग आम्हाला घडावा अशी ईश्वराला प्रार्थना करूया. हे की नाही? आजचं हे सत्र समाप्त झाले, वेळ झालेला, तर आपल्याला दुपारचं पेढारण करायचंय. थोडा विश्रांती करून वांबोरीकडे आपल्याला प्रस्थान करायचंय. वांबोरीतून 8 किलोमीटर.